नमस्कार प्रेक्षकांनो, savlyachijanusavli या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर तिलोत्तमा सावलीला बोलते की जा आणि ताराला बोलाव ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण तितक्यातच आता सोहम आणि सारंग त्या ठिकाणी येतात. सोहम तिलोत्तमाला सांगते की अगं तारा अंघोळीसाठी गेली, त्यामुळे मग सावली काही तिच्या रूममध्ये जात नाही. त्यानंतर सारंग तिलोत्तमाला विचारते की आई, तुला फक्त तुझ्या सुनासोबतच काही बोलायचं आहे का, म्हणजे आम्ही इथे थांबू की जाऊ? तिलोत्तमा म्हणते नाही, तुम्ही दोघे देखील इथेच थांबा, मला तुम्हा सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळी सारंग म्हणतो की ठीक आहे आई, पण जे काही असेल ते तू लवकर बोलतेस का, पण आम्हाला ऑफिसला जायला उशीर होतोय. आणि त्यावेळीस तिलोत्तमा त्याला स्पष्टपणे सांगते की हे बघ सारंग, आजपासून पुढचे तीन दिवस तू आणि सोहमने ऑफिसला जायचं नाही, तुम्हाला सुट्टी आहे. आणि हे ऐकून त्या दोघांनाही आश्चर्य वाटतं. सोहम विचारते की मॉम असं का बोलतेस तू? तर ती ऐश्वर्याही विचारत असते की मॉम ही काय आम्हा सगळ्यांमध्ये कुठे बाहेर फिरायला पाठवणार आहात की काय? आणि त्यावेळी तिलोत्तमा म्हणते हो, पण तुम्हा सगळ्यांना नाही, फक्त सारंगला, या मुलीला, ताराला आणि सोहमला. आणि हे ऐकून सगळेजण आश्चर्याने एकमेकाकडे बघू लागतात. आणि मग तिलोत्तमा त्यांना सांगते की हे बघा, मी तुम्हा चौघासाठी एक रिसॉर्ट बुक केला आहे, तुम्ही तुमच्या हनीमूनसाठी जाताय. आणि हे ऐकून सोम आणि सारंग तर इतके खुश होता की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळ्यांना हसू येतं. सावली मात्र लाजून खाली मान घालते. आणि हे पाहून अमृता हसतच तिला विचारते की अगं काय सावली, तुझं लाजणं पाहून असं वाटतं की जणू काही तुझा आणि सारंगचं आजच लग्न झालंय. पण त्यावेळी त्या ऐश्वर्याचं तोंड मात्र चांगलंच पडलेलं असतं. ती मनाशी म्हणत असते की या तिलोत्तमाचं नाव मला काही ना काही केलंच पाहिजे. एकीकडे म्हणते की ही मूर्ख मुलगी मला सून म्हणून मान्य नाही आणि दुसरीकडे तिला आणि या सारंगला हनीमूनला पाठवते. हिच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे काय माहिती. त्यानंतर मग तिलोत्तमा सारंग आणि सोहमला विचारते की तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर ते दोघेजण पटकन म्हणतात की नाही नाही आई, तू आमच्यासाठी रिसॉर्ट बुक केला आहे ना, मग आम्ही आनंदाने जाऊ. तर अमृता मुद्दाम म्हणते की तशी काही तुमच्यावर जबरदस्ती नाही आहे, तुम्हाला नसेल जायचं तर नका जाऊ. पण ते दोघेही पटकन म्हणतात की नाही नाही आम्हाला जायचं आहे. आणि हे ऐकून सगळेजण हसू लागतात. त्यानंतर आपण पाहतो की ऐश्वर्या ताराकडे जाते. तारा नुकतीच अंघोळ करून बाहेर आलेली असते. तर ऐश्वर्या रागातच तिला विचारते की काय गं तारा, तू काही तुझ्या नवऱ्यासमोर अशी येतेस का? त्यामुळेच तारा विचारते की वहिनी काय म्हणायचं तुम्हाला नक्की? तर ऐश्वर्या म्हणू लागते की मी तुला किती वेळा सांगितलं आहे, जर तुला बाळ झालं ना तर मग तुला तुझं करिअरवर पाणी सोडावं लागेल, त्यामुळे त्या सोहमला तुझ्यापासून जितकं लांब ठेवता येईल ना तितकंच लांब तू ठेव.
मात्र इकडे आता तारा ही विचारातच पडलेली असते. पण आता पुढचे तीन दिवस खूप महत्त्वाचे आहेत, कारण मॉमने तुमच्यासाठी एक रिसॉर्ट बुक केलं आहे, तिकडे तुम्ही हनीमूनसाठी जाताय आणि हे ऐकून ताराला तर खूपच आनंद होतो. मात्र ऐश्वर्या म्हणते की तारा अगं तू खुश काय होते, तुला माहिती आहे ना की जर तुला बाळ झालं तर मग तुला तुझं करिअर सोडून द्यावं लागेल. तर मग आता जर तुझ्या करिअरची तुझ्या फिगरची काळजी असेल ना तर त्या सोहमला तुझ्यापासून लांब ठेव. आणि ऐश्वर्याचं असं बोलणं ऐकून त्या ताराचा तर चेहरा पडतो. त्यानंतर ऐश्वर्या तिला असंही सांगते की हे बघ, ती सावलीनं आधीच आपल्या खांद्यावर बसली, आता तिला बाळ झालं तर ती मॉमची फेवरेट होईल आणि मग त्यानंतर ती आपल्या डोक्यावर बसून मिरे वाटेल. त्यामुळे तुला तर सोहमपासून लांब राहायचं आहे, पण त्यासोबतच त्या सावलीला देखील सारंगपासून लांब ठेवायचं आहे. आणि हे ऐकून तारा वैतागून म्हणते की वहिनी हे काय बोलता तुम्ही, मी एकटीने हे सगळं कसं मॅनेज करायचं? तर ऐश्वर्या बोलते असते की हे बघ, तुला जे हवं ते तू कर, हवं तर तिकडे रिसॉर्टवर कोणालाही तुझ्या मदतीसाठी घे, पण त्या दोघांना एकमेकांच्या जवळ येऊ देऊ नको. आणि मग ते हसतच तिथून निघून जाते. त्यानंतर आपण पाहतो की तारा, सोहम, सावली आणि सारंग रिसॉर्टवर जाण्यासाठी निघतात. नील सोहमला आणि सारंगला म्हणत असतो की जर तुम्हाला काही टिप्स हव्या असतील तर मला नक्की सांगा. आणि त्यावर ते दोघेही हसतच हो म्हणतात. ऐश्वर्या मात्र हळूच ताराला सांगत असते की मी जे काही सांगितलं ना ते लक्षात ठेवायचं. आणि त्यावेळी तीही हो म्हणते. आणि मग ते चौघेजण सगळ्याचा निरोप घेतात आणि बाहेर पडतात. तितक्यातच ऐश्वर्याला एक कॉल येतो. नील तिला विचारतो काय गं कोणाचा कॉल आला, तर ती सांगते माझ्या मैत्रिणीचा आहे. मग नील तिथून निघून जातो. तर ही ऐश्वर्या कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते की काय गं राजेश्री, काय काम आहे तुझं? मग पलीकडे तो राजकुमार असतो आणि मग तो हसतच मुलीचा आवाज काढून म्हणू लागतो की काय गं ऐश्वर्या, तुझ्या आजूबाजूला कुणी आहे का? ऐश्वर्या म्हणते हो, माझा नवरा इथेच होता पण आता गेला आहे. आणि ते ऐकून त्या राजकुमाराला हसतोय. पण मग त्यानंतर तो ऐश्वर्याला धमकी देत म्हणतो की आपण दोघांनी आजपर्यंत मिळून काय काय केलं हे तू विसरलीस तर नाही ना? कारण तू विसरली असशील तर मग मी सगळ्यांना सांगतो, म्हणजे मग तुलासुद्धा माझ्यासारखं रस्त्यावर यावं लागेल. आणि हे ऐकून ऐश्वर्या म्हणते की दादा, तू जरी तोंड उघडलं ना तरी मी दोषी आहे हे सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे कोणताही पुरावा नाही आहे, हे तू लक्षात ठेव. आणि जर तू माझ्या विरोधात गेलास ना तर तुझी या घरातील जी एक हितचिंतक आहे ना तिलासुद्धा तू गमावून बसशील. आणि हे ऐकून राजकुमार हसतच म्हणतो की तू आणि माझी हितचिंतक, अगं जर तुला खरंच माझी काळजी असती ना तर तू माझ्यासाठी काहीतरी केलं असतं. आणि त्यावेळी ऐश्वर्या म्हणतो की दादा काळजी नको, आता आपण नक्कीच काहीतरी करू शकतो, कारण सावली, सारंग, सोम आणि तारा हनीमूनसाठी बाहेर गेले, आता ते ऐकून दिवस इथे नसतील. आणि हे ऐकून राजकुमार तर खूपच खुश होतो आणि मग लगेच फोन ठेवून देतो आणि हसतच स्वतःशी म्हणू लागतो की चला आता या तीन दिवसामध्ये मी सगळा होत्याचं नव्हतं करून टाकतो. दुसरीकडे आपण पाहतो की सारंग, सावली, तारा आणि सोहम त्या रिसॉर्टवर जाण्यासाठी निघालेले असतात. प्रवासात ते चौघेही जण खूप आनंदात असतात.
एकमेकांसोबत छान वेळ घालवत असतात. त्यानंतर आपण पाहतो की सावलीच्या कारची काच खाली घ्यायची असते, पण जेव्हा ती काच खाली करायची जाते तेव्हा सारंग मुद्दाम ती बंद करतो आणि त्याचं ते वागणं पाहून तारा आणि सोमला हसू येतं. त्यानंतर मग आपण पाहतो की सावली काच खाली घेते आणि खिडकीतून बाहेर डोका बाहेरचा निसर्ग पाऊस अनुभवते. त्यानंतर तारा देखील तिच्याप्रमाणे काच खाली घेऊन बाहेर येऊन एक छान एन्जॉयमेंट करते आणि त्या दोघींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सारंग आणि सोमही खुश होता. त्यानंतर एके ठिकाणी गाडी बंद पडते म्हणून ते चौघेजण थांबतात. सोहम ती गाडी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत असतो, तर सावली आणि सारंग तिथून आजूबाजूला फिरत एकमेकांसोबत छान वेळ घालवत असतात. मात्र चालत असताना सावलीच्या पायाला अचानकपणे काटा टोचतो आणि तिला जखम होते आणि त्यामुळे सारंग तिची खूप काळजी वाटू लागते आणि मग सावलीला चालताना त्रास होऊ नये म्हणून तिला तो उचलून घेतो आणि त्या दोघांचं असं एकमेकांच्या जवळ आलेलं पाहून तारा मात्र चिडते. ती सोमला म्हणत असते की सोम बघ ना, ते दोघेजण एकमेकांसोबत कसा वेळ घालवता. तर सोम म्हणतो की तारा अगं त्यांचं लग्न झालंय, मग जे आणि बघ त्यांच्याकडे जे लायसन आहे ते आपल्याकडे सुद्धा आहे, आपण एकमेकांना असा छान वेळ घालू शकतो. मात्र तारा काही सोमला तिच्याशी प्रेमाने नीट बोलू देत नाही. दुसरीकडे आपण पाहतो की राजकुमार सारंगच्या ऑफिसमध्ये येतो आणि मग तो ते चेकबुक शोधायला सुरुवात करतो. काही वेळानंतर त्याला चेकबुक सापडतं, मात्र त्याला सारंगची सही काही येत नसते. मग तो तिथेच असणाऱ्या एका फाईलमधून सारंगची सही शोधून काढतो आणि मग तो सारंगची सही करायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की सावली, सारंग, तारा आणि सोहम त्या रिसॉर्टवर पोहोचलेले असतात. डोंगराच्या कुशीत असणारं ते रिसॉर्ट पाहून त्या चौघांनाही खूप आनंद होतो. तर तारा मुद्दाम सारंगला विचारत असते की काय रे सारंग, हे रिसॉर्ट तूच बुक करायला सांगितलं होतंस ना मॉमला, कारण सोहमला तर असं काही सुचणार नाही. पण त्यावेळी सारंग काही उत्तर देत नाही. उलट तो सावलीला विचारतो की काय गं सावली, हे अचानक आपल्याशी असं गोड गोड का बोलते? तर सावली म्हणते जाऊ द्या सारंग सर, तुम्ही जास्त लक्ष देऊ नका. आणि मग चौघेजण आतमध्ये जाण्यासाठी निघतात. पण त्यावेळी तारा त्या रिसॉर्टच्या मॅनेजरशी बोलणं ऐकते. तो फोनवर कोणासोबत तरी बोलत असतो आणि म्हणत असतो की हे बघा, मला दहा हजाराची गरज आहे, दहा हजार रुपये मिळवण्यासाठी मी काही करू शकतो. आणि ते ऐकून तारा खूपच खुश होते. तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवतं आणि मग ती त्याच माणसाची मदत घ्यायला ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी माझ्या भक्तीसागर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला सुद्धा.